अगोदर समस्या काय होती प्लॉटला?
हे करपा, डावणी, अ, भुरी असं अ, कळाही निघत नव्हता.
हां. बर, म्हणजे
असं ते.
पूर्ण ही कळी बिळी काळी पडली होती, दांडीची साईज नव्हती, हे पूर्ण लाल पडलं होतं.
हां, दांडी साईज दांडी जायला म्हणजे असं करा हे आहे ना,
पूर्ण काळे झालं, काडी
हां.
ही अशी दांडी लाल पडली होती पूर्ण. बराच फरक पडला.
काडी पण पूर्ण काळी झाली होती. फुलं ही कळी
डायरेक्ट?
हां, पानगळ व्हायची.
डायरेक्ट सगळी काळी होती, म्हणजे परत आता काढून टाकावं अशी परिस्थिती झाली होती.
अरे बापरे.
हां.
आणि ए- एक महिनाभर कंप्लीट त्याला सारखी औषधं चालू होती. ते एक महिन्याच्या औषधांमध्ये काही फरक पडला नाही.
बर.
आणि नंतर मग ते योगायोगाने मोबाईलला बघितलं आणि ती माहिती मिळाली
हं.
ऑर्गेनिक कार्बन बद्दल.
ऑर्गॅनिक कार्बनची.
बरं बरं बरं.
अच्छा, बर.
आणि ती ग्रीन लाईफची एक बॅग सोडली पूर्ण आतापर्यंत फक्त चार
चार किलोची.
चार किलोची.
किलोची.
कशी सोडली होती ती? ड्रिपनी दिली होती ना?
ड्रिपने दिली होती.
ड्रिप ड्रिपनी सोडली.
आणि कार्बन किती घेतलं होतं?
कार्बन पा पाच लिटर.
पाच लिटर.
हा.
पाच लिटरचं कॅन होतं.
अच्छा, मग ते दिल्यानंतर काय बदल जाणवले कार्बन आणि ग्रीन लाईफ?
बदल म्हणजे पूर्ण फरकच पडला नाही. ही फुलं अं, लाल एकदम छान अशी आकर्षित झाली, दांडीची साईज वाढली
छान हा आकर्ष वाढली उंची,
हा हा.
आणि अं, हिर हिरवापणा वाढला, फुटवा झाला, पानांमध्ये सुधारणा झाली.
फुटवा जास्त झाला.
हे इतकं असं मस्त झाले, फ्रेश एकदम.
आता आपण जर बघितलं फुल, हे बघा ना किती टवटवीत दिसतं.
हा. आणि फुलाची पण साईज झाली, फुल पण मोठं झालं.
हां.
काय काय फुलं ते एवढे मोठी, ते अं, नवीन स्टेम निघतो ना
अ, फुलं
हा.
त्याचं फुल फार एवढं मोठं आहे का त्याचं वाटत नाही गुलाबाचं आहे म्हणून.
अरे बापरे.
हा, एवढं मोठं, एवढी मोठी काय काय ठिकाणी फुलं आहेत.
लय मोठं फुल झालं.
म्हणजे आज समाधानी का तुम्ही एकदम?
हा, समाधानी मी खुश आहे एकदम.
हा, एकदम
खुश आहे.
हम्म.
<chuckles>
अच्छा, म्हणजे आजपर्यंत भरपूर प्रकारचे खत वापरेल असेल ना हो तुम्ही?
भरपूर भरपूर.
लय खत वापरली.
पण रिझल्ट
ते डा डावणी डावणीने पूर्ण गेला होता भाग.
काहीच
काय बोलताय?
काहीच काहीच अर्थ नव्हता राहिला.
डावणीवर लाव डावणी लय आली होती. पाणी पानगळ झाली भरपूर पानगळ झाली.
लय हा, पूर्ण पानगळ बिनगळ झाली.
पूर्ण पानगळ झाली ती.
हम्म.
हम्म.
अरे.
कार्बन तर सोडल्यापासून ऐंशी सत्तर ऐंशी टक्के फरक पडला.
राम राम.
त्यामुळं
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
महेश रामदास शेरकर,
अ, तालुका, गाव.
शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अच्छा, आपल्यासोबत काकू पण आहे, तुमचा पण परिचय द्या काकू.
आहे.
सुवर्ण महेश शेरकर.
अच्छा, म्हणजे जोडी शेती बघते.
हां.
हम्म.
टोटल शेती किती आहे सर आपल्याला?
आम्हाला थोडी थोडी अं, एक अं, अर्धा पाव एक एकर आहे, एक सव्वा एकर.
एक सव्वा एकर आहे का?
हां.
शेती किती वर्षापासून करता?
आणि बघ पंधरा वीस वर्षापासून शेती करतो.
म्हणजे खूप अनुभव आहे बुवा शेतीचा.
हां.
अच्छा, आता मला सांगा, आपण ह्या प्लॉटमध्ये हे क्षेत्र किती आहे?
हे बावीस गुंठे.
बावीस गुंठे आहे का?
बावीस गुंठे.
व्हरायटी कोणती?
गोल्डिक्स.
बोर्डेक्स.
बोल्डेक्स आहे.
हां, गोल्डिक्स.
आता मला हे सांगा, तुम्ही लागवडीचं नियोजन म्हणजे कसं केलं, का गुलाब लावलं बा? <chuckles> हं.
<chuckles> आता का म्हणजे आता हां.
म्हणजे आजूबाजूच्यांचं पाहून लावलं का कोणी सांगितलं?
नाही, आमचं ते पाहुणा आहे, त्या पाहुण्याने जास्त म्हणजे आग्रह केला का लावा तुम्ही बाबा.
लावा बा.
हां.
अच्छा, म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही लावलं.
स हां, लावला.
याच्यामध्ये अगोदर काय होतं?
ऊस होता.
ऊस होता का?
हं.
आता आपण इथं बघतोय हा गुलाबाचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हां हां
अं, काकू किती क्षेत्र आहे हे बोलले आपण?
बावीस गुंठे.
बावीस गुंठे. अच्छा, थोडस त्यांच्या जवळ आहे म्हणजे तुमचा आवाज पण जाईल.
हां
हा, अच्छा, किती क्षेत्र बोलले?
बावीस गुंठे.
बावीस गुंठे. अच्छा, म्हणजे तुम्हाला माहिती कुठून भेटली Organic Carbon Technology बद्दल?
ते मोबाईलला बघितले होते व्हिडिओ. जेजुरीपासून नऊ किलोमीटर अंतरावर एका शेतकऱ्यांची मुलाखत ऐकली होती.
बर.
मग त्यांचं ऐकून अं, तुम्हाला न नंबर घेतला आणि तुम्हाला संपर्क केला.
अच्छा, म्हणजे मग तुम्ही वापर चालू केला.
नंतर तुमच्याबरोबर फोनवर बोलणं झालं ना,
बर बर.
हां.
आणि मग तुम्ही ते सगळं सांगितलं, मग ते चालू केलं.
बर बर.
ते पंधरा दिवसातच एवढा फरक पडला.
काय बोलताय?
हा.
निम्म ऐंशी टक्के सत्तर टक्के फरक पडला असं.
डायरेक्ट?
हा.
डायरेक्ट.
आता शेड्यूल फॉलो करून महिना झाला ना?
हा, महिना झाला.
महिना झाला.
अच्छा, समजा जर तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल माहिती नसती भेटली तर आज काय कंडिशन असते काकू?
नाही, आता काढावं लागला असता बा.
आज काढून टाकायचं बरं यायचं एवढं पाहिजे.
बाग काढाय काढायची वेळ आली असती.
म्हणजे फुल तयारीच होती का?
हा.
अच्छा, म्हणजे आ- असं म्हणणं चुकीचं नाही.
नाही, खर्च करून करून जास्त म्हणजे लय खर्च केला तसं.
काय बोलताय?
हां.
खर्च जास्त होता ना.
तीन दोन दिवसांनी तीन दिवसांनी फवारणी सारखी अशी.
किती खर्च व्हायचा तुमचा? अरे बापरे.
महिना वीस पंचवीस हजार रुपये खर्च आहे, पंचवीस हजार रुपये.
म्हणजे आता निम्मा खर्च डायरेक्ट.
निम्मा कमी झाला, आठ हजार एवढा क्लिअर झाला.
म्हणजे तुम्ही खालचं पण वापरलं कार्बन ग्रीन लाईफ आणि वरतून पण फवारायचे प्रोडक्ट वापरली.
हां. फवारणी, हा.
हं.
ग्रीन शील्ड झालं, त्याच्यानंतर बुरशीनाशक झालं सार, त्याच्यानंतर क्रॉप शील्ड पण वापरलं, बरोबर ना?
ग्रीन शीड, हा. सारा. क्रॉपशन वापरलं ना.
कीटकनाशक आणि फुलकळीसाठी नवीन प्रोडक्ट फ्लावर किंग ते वापरलं.
कीटकनाशक. फ्लावर.
आता इथं जर चमत्कार बघतोच आपण, बरोबर ना?
हां.
हं.
म्हणजे इकडे बघा ना आपण प- काकू तुम्ही मग अनुभव सांगितला का फुल वगैरे एकदम आता.
हं. हा, फुलं फुलं मस्त झाली, फ्रेश झाली ते एकदम.
हां, फुलं भरले.
अच्छा, आणि आता किती उत्पादनामध्ये फरक पडला?
आता पहिला तर करप डावणीच्या वेळेस दहा आणि पाच किलो निघायची.
उत्पादन.
हा हा.
आता तिचे साठ सत्तर ऐंशी किलो निघाली.
काय बोलताय?
हा.
हं, फुलं पण.
डायरेक्ट आठ पट्टीत फरक. एवढं कमी निघायचं अगोदर माल?
एक एक हा दहा किलो दहा किलो लय दहा किलो बारा किलो असं एवढं कमी निघायचं.
हं.
अच्छा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काकूंचं अभिनंदन केलं पाहिजे,
हा.
<chuckles>
त्यांनी युट्यूबला व्हिडिओ बघितले.
युट्यूबला पहिले.
हा.
म्हणजे तुम्ही सकाळी सातलाच शेतात असता का?
हा, सातला.
हा.
ड्युटी जायचं सहा वाजता.
दुटी दुटी असते, दुटीनुसार असतो कधी कधी.
ड्युटीनुसार.
हो ना.
हा.
हं.
आता इथं जर बघितलं तर किती फुलं आहे बघा ना तुम्ही, प्रत्येक जागी दांड वगैरे बघा आपण.
हा, लय फुलं. हं.
काला तोडा किल्ला आहे.
काल किती गेला?
काल साठ किलो होता.
साठ किलो.
हं.
आणि रेट काय भेटला?
रेट आज शंभर रुपये आहे.
शंभर रुपये पर्यंत आहे का?
मुंबई, हा मुंबई शंभर रुपये.
हं.
अच्छा, आता टोटल रोप किती काकू आहे?
हे पाच हजार आठशे.
पाच हजार आठशे आहे का? बर बर.
बावीस गुंठ्यात.
अच्छा, मला एक प्रश्न विचारायचा आहे काकू, का बाकीचे जे रासायनिक वगैरे तुम्ही भरपूर अगोदर वापरले खतं वगैरे,
हं. हं.
हां.
काय फरक आहे त्या खतामध्ये आणि Organic Carbon Technology मध्ये?
फरक बऱ्यापैकी आहे. आता याने आता हे हे औषध तुमची सोडल्यापासून फरकच पडलाय ना चांगला.
म्हणजे डावणी, भुरी वगैरे डायरेक्ट?
हा, फरक
हा, डावणी नाही, भुरी नाही, थ्रिप्स थ्रिप्स जे हे सारखं चावीत होतं ना,
थ्रिपचा कमी झालाय.
हां.
तर थ्रिप्स आहे अ, दिसतो म्हणजे, पण त्याचा थ्रिप्सचा काही त्रास नाही त्याला.
प्रादुर्भाव.
पाच.
हा.
म्हणजे जागीच सर्व स्टॉप झालेले आहे.
हा,
हा, सर्व स्टॉप झाले जागेवर.
अच्छा.
हं.
सरासरी काल रेट काय बोलले आपण?
शंभर रुपये
शंभर रुपये मिळाला.
हं.
अच्छा. आणि वरतून ऐंशी क्विंटल ऐंशी किलो माल निघाला.
किलो, ऐंशी किलो, साठ किलो, ऐंशी किलो असं निघत.
अच्छा. अच्छा. आणि याच्या अगोदर?
त्याच्यावर दहा पंधरा किलो, वीस लईत लई वीस किलो जास्त जास्त आहे लावणीमुळं काय झालं.
ते डावणीने डावणीने कळ्या पूर्ण खराब झाल्या आणि त्याच्यामुळे माल पण मग कमी झाला होता.
आता इथं चकाकी बघा ना तुम्ही, मागे जरी बघितलं आपण
हा.
हा,
एकदम चमक आहे प्लॉटला आज, बरोबर ना?
हम्म, चमक आहे.
हा,
अच्छा. समजा हे तुम्ही जर हे वापरलं नसतं तर आज प्लॉट
हं. काढावं लागलं असतं.
काढा लागला.
काढावं.
परिस्थिती परिस्थितीच तशी झाली ती, काढावंच लागलं असतं.
हा,
म्हणजे रोज स्प्रे घ्यायचे का तुम्ही?
दिवसाआड
दिवसाआड दिवसाआड.
काय बोलताय?
दिवसाआड, दोन दिवसाआड.
हा,
हा. आणि हे चालू केल्यापासून एवढ्या फवारण्या पण नाही, मग कमी झाल्या.
हा, आधी दोन एकच फवारणी केली फक्त चालू झालं.
हो, हो ना.
हा
हा.
म्हणजे हे वापरल्यानंतर एक महत्वाचं आहे ते म्हणजे वरचा फवारणीचा खर्च
हा,
कमी झाला.
खर्च कमी झाला.
कमी झाला.
हं.
फक्त आता माव्यासाठी एक फवारणी घेतली, मावा आणि अं, आपला हिरो मावा किंवा थ्रिपसाठी एक फवारणी घेतली.
हां, हां. बर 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 बर. हम्म. आज जर बघितलं तर शेतकऱ्यांना काय समस्या राहिले गुलाबामध्ये काकू?
आणि
डाऊन डावणी आणि
थ्रिप्स.
थ्रिप डावणी असते,
थ्रिप्स.
थ्रिप्स, डावणी, अं, भुरी,
बरोबर.
भुरी जास्त,
अं, अळी, हे असं आहेच ना आजार त्याच्यावर.
आळे. म्हणजे कार्बन आणि ग्रीन लाईफ दिल्यानंतर पांढरी मुळी वगैरे सर्व ऍक्टिव्ह झाली.
सर्व. हा,
फरकच पडला.
आणि झाडाची वाढ पण झाली का चांगली?
हा.
वाढ झाली ना, दांडे वाढले बघा, दांडे एक दोन दीड दीड फुट दांडे वाढले.
हे हे दान दिसले.
आता इथं जर बघितलं तर बघा ना, दांड बघा ना, अगोदर असा दांड मिळायचा का हो आपल्याला?
नाही नाही नाही,
नाही नाही,
हा?
आधी नव्हता नव्हता.
नव्हता.
हम्म, हम्म.
लय फरक पडला.
लय फरक पडला. आज तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधान.
हा, समाधानी.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांना सांगायचं ठरलं तर बाबा तुम्ही पण करून बघा, हे छान आहे.
हा,
खरे खरे, एकदा वापरून पहा.
हा, एकदा वापरून बघा.
वापरून बघा.
अच्छा. आता आपण लागवडीच्या विषयावर येऊ.
हं. हं.
अं, लागवडीचं अंतर किती आहे?
हे अंतर आठ फूट आहे सरी
हा.
मधलं.
मधलं अंतर, आणि एक बाय एक बेडू एक बाय एक लागवड केली आहे प्रत्येक गुंडीची एक बाय एक अशी.
बरोबर. अच्छा.
हा,
हं.
बरं. अगोदर बेड तयार करून घेतले ते.
बेड करत तयार करून मल्चिंग हातातलं, मल्चिंग एक बाय एकचे होल पाडून अं, लागवड केली.
बर. अच्छा. आता मल्चिंग काढून टाकली आपण.
मल्चिंग काढून टाकला आता.
हं.
दहा आठ आठ नऊ महिने मल्चिंग काढलं.
आठ नऊ महिन्यांनी मल्चिंग काढलं का?
हं.
आता दहा महिने झाला, आता महिना झाला मल्चिंग काढले.
अच्छा. आता हा प्लॉट किती किती दिवसाचा बोलले आपण?
दहा महिने झाला.
दहा महिन्याचा आहे.
दहा महिने.
हं.
अच्छा. बर बर. आणि मला सांगा, याच्यावर समजा तुम्ही अगोदर मला फोटो पाठवले ते, बरोबर ना?
हा, आधी फोटो हा.
हं.
काय समस्या होती त्यावेळेस?
ते करपा, लावणी, थ्रीप जास्त होता, पानगळी जास्त झाली, मी असं फार कामातून गेलं होतं.
हा हा. म्हणजे डायरेक्ट प्लॉट एकदम असा कोमात गेलेला होता.
काम हा.
हं.
अच्छा, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जेवढी सर्व माहिती दिली ती खरी का मी म्हणतो म्हणून?
खरी आहे, खरी. नाही नाही, खोटं बोलायला काय
नाही, नाही, नाही. खरी
<chuckles> नाही नाही.
करा नाही. आता आपलं पुरावा हे म्हणलं खोटं.
हा, नाही नाही, बरेच शेतकरी म्हणता बा तुम्ही शेतकऱ्याला सांगेल राहतं का बुवा, तसं काही नाही ना?
नाही नाही नाही, सांगायचं नाही. नाही नाही.
नाही.
तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्यांनी जे दिसलं ते खरं आहे.
डोळे हा फरक पडला सांगा म्हणून फरक पडला.
हां.
अच्छा, म्हणजे तुम्ही आज एकदम निवांत आहे.
निवांत.
हां.
म्हणजे हे वापरल्यानंतर मला सांगा खर्च कसा होतो, कमी होतो का वाढतो?
कमी होतो खर्च खर्च.
कमी होतो.
माझं आठ दिवस एकच फवारणी गेली ना तुम्हाला जाऊ.
अरे बापरे, डायरेक्ट आठ दिवसातून एक फवारणी.
एक फवारणी गेली.
हं.
आणि जमिनीमध्ये काय बदल वाटतो? वा, जमीन भुसभुशीत?
जमीन अशी भुसभुशीत झाल्यासारखं वाटत असं.
हो ना, पहिले कडक होती का?
हा, कडक झाली असं आवळल्यासारखी.
हं.
आवळल्यासारखी. अच्छा.
हे बघा, हे हे जो मधलं आहे ना, हे नाही एवढं खास फुल बरं का, कारण याच्या पाकळ्या हे झाल्यात.
हां हां. हां हां.
हे असे ज्याला फुलं आहेत ना,
बरोबर.
अशी टोकरी टोकरी.
एवढी एवढी मोठी फुलं आहेत, एवढी मोठी.
हो ना.
असं फुलच आम्ही पहिल्यांदा बघितलं.
हे
काय बोलताय?
हा.
बघ, हे बघ, हे आपली हा बाजूला
नाही नाही, खरोखर जे आहे ते खरं बोलायला काय हरकत नाही.
सगळा असा फुटवा भारी झाला.
म्हणजे तुम्ही आजपर्यंत असं फुलच बघितलं नाही.
नाही नाही, फुलं लय भारी झाली.
हे बघा ना, आणि शायनिंग पहा ना तुम्ही,
हे बघा शायनिंग.
शायनिंग
म्हणजे असा नॅचरल कलर दिसतो एकदम.
हा, नॅचरल कलर दिसतो. पण लय आता काल तोडलीत म्हणून, काल जर कधी क- सकाळी बघितली असती ना तर लय छान होती फुलं.
हम्म. हा. हो ना.
हम्म.
काल भरपूर तोडा झाला, साठ किलो.
म्हणजे फुलांची क्वालिटी पण वाढली.
कलर क्वालिटी, हा क्वालिटी क्वालिटी वाढली ना काही, किती छान दिसते. आणि हे बघ, हे याला पण आहे ना इथं हिरवा कलर आला, हे पूर्ण लाल होते दांड्या खाली सगळ्या लाल होत्या.
लाल झालं.
म्हणजे तो डावणी म्हणतो आपण दांडाला, बरोबर ना, बुरशी.
हा हा, डावणी हा. काळी पूर्ण ही अशी इथं काळी पडली होती.
काळी पडली ती, म्हणजे काळी.
हा, ते ते छाटून काढलं होतं सुरुवातीला, पण तरी पण त्याला फरक नव्हता पडत आहे, ते वाढतच चाललं होतं.
हा हा. अच्छा. मग ते आता जागीच स्टॉप झालेले.
या बघा, ह्या अशा जखमा झालेल्या झाडांना ह्या अशा.
हा ते
तर ह्या पण अशा काड्या, आता हे जुनं आहे म्हणा, पण आता ते चालू केल्यापासून ते हे पूर्ण असं त्याला असं ते झालंच नाही, म्हणजे असं पूर्ण हिरव्या हिरव्या काड्या.
बरोबर. म्हणजे ती बुरशी वरती येऊनच दिली नाही, जागीच स्टॉप झाली.
हा हा, हे अशी कळी म्हणजे चुकू इथं एकच आहे, तिथे अशी कळी पूर्ण काळी पडली होती.
हा हा.
आता एकही काळी कळी दिसत नाही कुठं.
हो ना. डायरेक्ट.
हम्म.
नाही.
आता बघा ना, आपण सर्वीकडे बघा ना, प्लॉट कसा दिसतोय एकदम.
हा.
इथं जरी बघितलं, इकडे बंचेस मध्ये किती फुलं आहे पहा.
हे बघा, ही पानं बिनं पण अशी छान झाली ती फुटवा.
अरे वा.
हे हे नाही तर हे असं कधी दिसतच नव्हतं ही पानं. ही वरची पानं आहेत, आता ही खालची जुनी आहेत म्हणा, पण ही नवीन जी आहेत ना,
ते काळे पडले.
हम्म हम्म.
ती एकदम अशी मस्त फ्रेश झाली.
एकदम फ्रेश झाली.
हम्म. अजून पंधरा दिवसात अजून म्हणजे या आतापर्यंत आलेल्या याच्यावरून असं अजून असं वाटतं का पंधरा दिवसात म्हणजे एकदम छान होईल, सगळं मस्त दिसेल.
अच्छा. म्हणजे एकदम मस्त प्लॉट झालेला आहे.
हा म- हा छान झालेली.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
महेश रामदास शेरकर, अं, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गाव? ताई आपलं पण सांगा.
सुवर्णा महेश शेरकर.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा सर आपला.
नव्याण्णव साठ सदोतीस नव्याण्णव एकोणनव्वद.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. धन्यवाद.